नवी मुंबईमध्ये खांदेश्वर स्टेशन परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. बेसमेंटमध्ये पाणी शिरले, त्यामुळे पाण्यातून वाट काढताना प्रवाशांची दमछाक होते. नवी मुंबईत मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे सखल भागांमध्ये पावसाचं पाणी साचलंय. खांदेश्वर स्टेशनच्या बेसमेंटमधली दृश्य आहेत. बेसमेंटमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले. या पाण्यातून वाट काढताना प्रवाशांची दमछाक होताना दिसते. नवी मुंबईमध्ये अजूनही जोरदार पाऊस बरसतोय. रात्रीही पावसानं अक्षरशः धुमाकूळ नवी मुंबईत घातला होता आणि आताही अजून पाऊस बरसतोय खांदेश्वर स्टेशन परिसरात, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय.
मुंबई शहरामध्ये सुद्धा सानपाडा, बेलापूर, उरण या परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडलेला आहे. नवी मुंबईतील खांदेश्वर रेल्वे स्टेशन आहे, आपण पाहू शकता हेच खांदेश्वर रेल्वे स्टेशन पाण्याखाली गेलेलं आहे. संपूर्ण प्रवासी जे आहे त्यांना त्रास सहन करावा लागतोय, कारण प्रवाशांना रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी पाण्यातून जावं लागतंय. 2 ते 3 फूट जे आहे पाणी पूर्णपणे साचल्यामुळे मोठ्या प्रमाणात जे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे याच पाण्यातून प्रवास जो आहे प्रवाशांना करावा लागतोय. त्यामुळे संपूर्ण रेल्वे स्टेशन पाण्याखाली गेलेलं आहे. त्यामुळे रेल्वे प्रशासनाने आतापर्यंत अजून काही दखल घेतलेली दिसून येत नाहीये. त्यामुळे संपूर्ण जे आहे खांदेश्वर रेल्वे स्टेशन जे पाण्याखाली गेलेलं आहे. त्यामुळे ते संपूर्ण रेल्वे स्टेशन जर आपण बघितलेले सुसज्ज रेल्वे स्टेशन असताना सुद्धा रेल्वे स्टेशनचं पाण्याखाली का गेलं हाच प्रश्न निर्माण झालेला आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर बागडेसह Vikas Narane, Saam TV, Khandeshwar railway station, Navi Mumbai.